नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी Author Sangieta Devkar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी स्वतः एक स्क्रिप्ट अँड क्रिएटिव्ह रायटिंग लेखिका आहे. मी बरीच वर्ष सकाळ न्यूजपेपरसाठी फ्रीलान्सिंगचं काम केलेलं आहे. मी लघुपट दिग्दर्शिका आहे. तसेच सध्या मी फेसबुकवर लेखक मित्रमैत्रिणींचा एक ग्रुप चालवते, ज्याचं नाव आहे माझ्यातली मी. तर माझ्यातली मी या ग्रुपमध्ये जवळजवळ 8000पर्यंत सभासद आपले आहेत. तिथे या ग्रुपवर रोजच वेगवेगळ्या प्रकारचे टास्क, जसे की चारोळी लेखन, कविता लेखन, ब्लॉग लेखन, अलग लेखन असे विविध प्रकारचे टास्क इथे घेतले जातात आणि स्पर्धा देखील घेतल्या जातात, बक्षिसंही दिली जातात. तर या ग्रुपतर्फे आपल्या कविता लेखन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. तर ही कविता स्पर्धा पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे आणि गुगल मीटद्वारे ही कविता स्पर्धा घेतली जाईल. तर कवितेला विषयाचं कुठलंच बंधन नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या विषयावरती कविता सादर करू शकता. तुमची स्वलिखित कविता किंवा इतर कवी कवयित्रींची कविता तुम्ही सादर करू शकता. इतर कवींची कविता सादर करताना मात्र मूळ कवी कवयित्रीच्या नावाचा उल्लेख जरूर करावा. तर प्रत्येक सदस्याला किमान 3 मिनिटाचा कालावधी दिला जाईल. तर या स्पर्धेसाठी 3 मिनिटापर्यंतची कविता तुम्ही लिहू शकता आणि ती सादर करू शकता. कविता तुम्हाला सादर करायची आहे. या कविता स्पर्धेसाठी तुम्हाला आकर्षक रोख रक्कम बक्षीस म्हणून दिले जाईल. तर येत्या गुरुवारी 9 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4:15 ते 6:15 या वेळेमध्ये ही स्पर्धा घेण्यात येईल. तर ज्या कवी कवयित्रींना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी मी डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर देते, त्या नंबरवरती तुम्ही नावनोंदणी करायची आहे आणि त्यानंतर त्या कवी सहभागी सदस्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला जाईल आणि त्यानंतर तुम्ही प्रवेश फी भरायची आहे. हा कार्यक्रम जर तुम्हाला ऑनलाईन फक्त तो तुम्हाला श्रोता म्हणून यायचं आहे, ऐकायचं आहे, तर त्यासाठी सुद्धा 30 रुपये हे शुल्क आहे. तर ज्यांना कोणा कविता लिहायची आणि सादर करण्याची आवड आहे अशा कवी कवयित्रींनी या स्पर्धेमध्ये अवश्य भाग घ्यावा. तर अशा नाविन्यपूर्ण अजून माहिती घेऊन मी तुमच्यासाठी येत राहीन. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि या कविता स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त स्पर्धकांनी भाग घ्या आणि आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. माझ्यातली मी फेसबुक ग्रुप हा आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर त्या ग्रुपमध्ये पण तुम्ही येऊ शकता. तुमचं साहित्य हजारो वाचकांपर्यंत पोचवू शकता आणि नक्कीच तुम्हाला या ग्रुपमध्ये नाविन्यपूर्ण साहित्य वाचायला आणि लिहायलासुद्धा मिळेल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.